मित्रांनो, ॲज प्रॉमिस्ड एव्हरी सॅटर्डे चालू घडामोडीचा आपला आजचा व्हिडिओ आज आपण घेत आहोत. ठीक आहे, आज आपला जो Current Affairs आहे त्या करंट अफेअर्सचं नाव आहे High Seas Treaty. आता High Seas Treaty <clears throat> म्हणजे हा एक करार आहे आणि या कराराचं एक दुसरं नाव आपल्याला Biodiversity Beyond National Jurisdiction Agreement असं सुद्धा म्हणणार आपण ह्याला या नावाने सुद्धा ओळखतो. ठीक आहे, तर जो आपला केंद्रीय मंत्रिमंडळ आहे, जो आपला सेंट्रल मिनिस्ट्री आहे, त्यांनी या कराराला सही देण्यासाठी आपण म्हणू एक नॉड दिलेला आहे किंवा त्याला एक म्हणू की त्याला ग्रीन सिग्नल दिलेला आहे की आपण या कराराला सही करू. मग या कराराबद्दल आपल्याला जाणून घेण्याची का बरं गरज आहे किंवा या कराराचा आपल्या परीक्षेशी काय संबंध आहे, हे सगळं सविस्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये लक्षात येईल. ठीक आहे, आता हा जो High Seas Treaty आहे, ठीक आहे, या हाय सीज ट्रिटीमध्ये प्रत्येक जो शब्द आहे, हाय सीज कशाला म्हणावायचं, हा का बरं परीक्षेसाठी महत्त्वाचा आहे, हे सगळं तुम्हाला टप्प्याटप्प्याने मी सांगेल. ठीक आहे, त्यापूर्वी आपण बघून घेऊया की MPSC 2024ला जी परीक्षा झाली, जी पूर्व परीक्षा झाली, कारण मुख्य परीक्षा अजून व्हायची आहे, 1 डिसेंबरला जी परीक्षा झाली त्या परीक्षेमध्ये एक आपल्याला प्रश्न आलेला दिसून येतोय. हा त्याचा स्क्रीनशॉट, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न इथे मोठ्या स्वरूपामध्ये मी लिहिलेला आहे, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की हा टॉपिक मी कसा कनेक्ट करतोय. खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे असा प्रश्न आपल्याला दिसून येतोय. हा जो प्रश्न आहे हा मी जॉग्रफी किंवा भूगोलाशी याचा संबंध जोडतोय. ठीक आहे, याला तुम्ही इंटरनॅशनल ऑर्गनायझेशनशी सुद्धा संबंध जोडला तरी चालेल किंवा चालू घडामोडीशी संबंध जोडला तरी चालेल, पण भूगोलामध्ये याचा आपण म्हणू एक <clears throat> broadly relation लागतं. तर खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे असा प्रश्न होता. पहिलं विधान, अरबी समुद्रात लक्षद्वीप बेट समूह आहे, तर हे दिसून येतं का? तर हा आपला भारताच्या या बाजूला आपल्याला माहिती आहे की संपूर्ण भूखंड सीमा आहे. या बाजूला आपल्याला अरबी समुद्र दिसतो, या बाजूला आपल्याला बंगालची खाडी दिसते, <clears throat> इथे आपल्याला अंडमान निकोबार दिसतात आणि इथे लक्षद्वीप दिसतात. तर पहिला, अरबी समुद्रात लक्षद्वीप बेट समूह आहे का? तर हे विधान बरोबर आहे, म्हणजे हे चुकीचं होईल का? नाही. भारताची सागरी सरहद ही किनारपट्टीपासून 12 नाविक मैल. ठीक आहे, आता हे 12 नाविक मैल म्हणजे काय बरं? 12 नॉटिकल माइल्स असं म्हणायचं बरं का. 12 nautical miles. Nautical miles म्हणजे काय बघा, समुद्रावर मोजण्याचा हा काय आहे एक म्हणू युनिट आहे. साधारणपणे 1.8 किलोमीटर म्हणजे 1 नॉटिकल माईल. या नॉटिकल माईलचं अंतर समुद्रावर मोजले जातं. तर भारताची सागरी सरहद किनारपट्टीपासून 12 नॉटिकल माईल आहे, हे विधान बरोबर आहे. हे कसं का बरोबर आहे याचीच कन्सेप्ट आपल्या व्हिडिओमध्ये पुढे मी सांगणार आहे.
त्याच्यानंतर <clears throat> बंगालच्या उपसागरात अंदमान व निकोबार बेट आहे. तर बंगालच्या उपसागरामध्ये इथे आम्हाला अंडमान आणि निकोबार बेट समूह दिसून येतो, म्हणून माझं तिसरं विधानही बरोबर आहे. मग ते चुकीचं नाही, मला शोधायचं आहे चुकीचं विधान. आणि चौथं विधान, भारताची पाकिस्तान व बांगलादेश बरोबर भूसीमेची नैसर्गिक सरहद आहे. ठीक आहे, तर आपण जर इथे पाहिलं तर इथे आपल्याला भारत आणि पाकिस्तानची सीमा दिसते, इथे आपल्याला बांगलादेश विचारलंय, बांगलादेशची सीमा दिसते. तर ही सीमा <clears throat> नैसर्गिक आहे का? नैसर्गिक नाही, ही मानवनिर्मित आहे. ठीक आहे, मॅनमेड आहे. त्यामुळे हे जे विधान आहे हे चुकीचं धरेल आणि म्हणून माझं उत्तर 4 असं असलं पाहिजे. आणि म्हणून MPSC मध्ये जो पूर्वपरीक्षा आहे त्याच्या संदर्भामध्ये आपल्याला भारताच्या सीमाच्या संदर्भामध्ये प्रश्न विचारले जाऊ शकतात आणि त्याच्यामध्ये एस्पेशली जो High Seas Treaty आहे तो माझ्या दुसऱ्या पॉईंटला कनेक्ट होऊ शकतो. म्हणजे <clears throat> जर या पद्धतीने मला प्रश्न विचारलेले आहेत तर मला अशा पद्धतीचे जे आपण म्हणू लँड बॉर्डर्स आहेत किंवा भूखंडी, सागरी, समुद्री सीमा आहेत याच्याबद्दल माहिती असणं गरजेचं आहे. आणि या मला पूर्व परीक्षेमध्ये तर माहीतच पाहिजे, कदाचित हा मुख्य परीक्षेसाठी सुद्धा आपला Current Affairs होऊ शकतो. तर आपण घेऊया आजचा टॉपिक ज्याचं नाव आहे High Seas Treaty. ठीक आहे, सर्वात पहिले आपल्याला हाय सीज समजून घेण्यासाठी एक महत्त्वाचा संयुक्त राष्ट्राचा करार माहीत पाहिजे आणि त्या कराराचं नाव काय आहे? UN clause. इथे तुम्हाला दिसत आहे, याचा फुल फॉर्म काय आहे? United Nation. UN म्हणजे काय? United Nations. ठीक आहे, सी म्हणजे काय? Clause on laws of sea, म्हणजे समुद्राच्या संदर्भामध्ये किंवा दोन देशांमध्ये जर समुद्र असेल तर कोणत्या नियमाने, कोणत्या कराराने त्या सीमा आखित किंवा आपण म्हणू अधोरेखित केल्या जातील किंवा अंडरलाईन केल्या जातील किंवा आपण म्हणू विभाजले जाईल, याच्या संदर्भामध्ये असणारा जो करार आहे संयुक्त राष्ट्राचा त्याचं नाव आहे UN clause. ठीक आहे, 1982 मध्ये स्वीकारलेले आणि 1994 पासून लागू झालेला हा करार आपल्याला माहीत पाहिजे, UN clause. ठीक आहे, हा जर ह्याचा प्रभाव किंवा ह्याचा इफेक्ट आपण पाहिला तर समुद्रावर आहे. ठीक आहे, समुद्रामध्ये साधारणपणे काही अंतर असेल. ठीक आहे, अंतर किती, आता मी तुम्हाला एक अंदाज देतो, साधारणपणे 200 नॉटिकल माईल पेक्षा जास्त जर अंतर असेल, किती? 200 नॉटिकल माईल पेक्षा जास्त. 200 नॉटिकल माईलला किलोमीटरमध्ये जर तुम्हाला कन्वर्ट करायचं असेल तर गुणीला 1.8 म्हणजे 360 किलोमीटर किंवा 360 पेक्षा जास्त असं काहीतरी अंदाज घेता येईल.
200 नॉटिकल माईलपर्यंत <clears throat> जर दोन देशांमध्ये अंतर असेल तर UN clause लागतो, नाहीतर दोन देशांमध्ये करार असतो, त्याला मॅरिटाईम बाउंड्री लाईन काय म्हणतात, मॅरिटाईम बाउंड्री लाईन किंवा समुद्रामधील समुद्री सीमाच्या संदर्भामधला करार, दोन देश एकत्र येतील आणि करार करून घेतील, त्याला मॅरिटाईम बाउंड्री लाईन असं म्हणतात, त्याच्यावर आधारित ते असतं. ठीक आहे. आता हा जो <clears throat> आपण म्हणू UN clause आहे, हा महासागरातील सर्व देशांच्या वर्तन व अधिकारांच्या आंतरराष्ट्रीय कायदेशीर नियम आखणारा हा करार. ठीक आहे. आणि महत्वाची संस्था कोणती आहे ही? आंतरराष्ट्रीय समुद्रतळ प्राधिकरण म्हणजे International Sea Bed Authority ISA असं लक्षात ठेवायचं. इंटरनॅशनल सी बेड ऑथॉरिटी लक्षात ठेवायची, कारण इंटरनॅशनल सी बेड ऑथॉरिटी या संस्थेने भारताला किंवा जगातील पहिला देश जो भारत ठरलेला आहे याला polymetallic nodules याचा अर्थ काय आहे, बटाट्याच्या आकाराचे असे दगड आहेत आणि त्या दगडांमध्ये विविध प्रकारचे धातू, कोबाल्ट, क्रोमियम, आर्सेनिक असे विविध धातू असतील तर त्या बटाट्याच्या आकाराचे दगड किंवा आपण म्हणू एकत्रीकरण झालेले खनिज संपत्ती काढण्याचा अधिकार भारताला दिलेला आहे. भारत त्याला काढत नाही कारण तो व्यावसायिक दृष्टिकोनातून परवडत नाही, पण परमिशन मिळालेली आणि जगामध्ये अशी परमिशन भेटणारा सर्वात प्रथम जो देश आहे तो भारत आहे, हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. आणि कोणती ऑथॉरिटी आहे? इंटरनॅशनल सी बेड ऑथॉरिटी. आणि हे कोण देतं? UN clause ही परमिशन आपल्याला देते. तर थोडक्यात आपल्याला या UN clause बद्दल माहिती समजलेली आहे. ठीक आहे. आता या UN क्लॉजच्या अंतर्गतच <clears throat> देशांना कोणकोणते अधिकार मिळतात तर लक्षात घ्या, आंतरराष्ट्रीय नियमन आखलेले आहेत ज्याने जागतिक समुद्र व्यवस्थापन निश्चित होतं. म्हणजे कोणता नेशन कितपर्यंत समुद्रावर हक्क दाखवेल, त्याची कशा पद्धतीने संरक्षण करेल किंवा कोणत्या पद्धतीने त्याचा वापर करेल, हे सगळं सांगण्यासाठी UN clause एक महत्त्वाचा आपण म्हणू करार असेल. सागरी हक्क, प्रत्येक देशाच्या समुद्रातील अधिकार किती किलोमीटरपर्यंत. आता <clears throat> आपण जर पाहिलं तर समुद्राची लांबी खूप पर्यंत असते, पण कितपर्यंत देश हक्क दाखवू शकतो तर हे UN क्लॉजने निश्चित होईल. त्याच्यानंतर कर्तव्य सुद्धा निश्चित होतील, देशांच्या समुद्री जबाबदारी सुद्धा निश्चित होतील. ठीक आहे. आता या UN क्लॉजला जर देशाने मान्यता दिली तर आपण म्हणू याची अंमलबजावणी होईल. पण चायनासारखे देश कधी कधी या UN clause सारख्या <clears throat> आपण म्हणू करारांना मानत नाही आणि म्हणून इथे थोडासा आपल्याला आंतरराष्ट्रीय संबंध किंवा कशा पद्धतीने हे आपण म्हणू करार आहे कार्यरत आहे ह्याचं विश्लेषण करता येईल आणि परीक्षेसाठी आपल्याला लिहिता येईल की कितपर्यंत हे असे करार यशस्वी ठरलेत असं एक विश्लेषण आपल्याला याचा विचार करता येईल. ठीक आहे, तर UN clause करार प्रत्येक देशाच्या सागरी हक्क कर्तव्य निश्चित करते आणि महासागरातील सर्व देशांचे वर्तन व अधिकाऱ्यांचे आंतरराष्ट्रीय कायदेशीर नियमनही करते. तर थोडक्यात आपल्याला याची एक उपयुक्तता, याच्यामधले याची आपण म्हणू बनण्याचे वर्ष आणि याचा एक थोडक्यात पार्श्वभूमी आपल्याला समजलेली आहे. ठीक आहे, आता हाय सीज म्हणजे काय? ठीक आहे, High Seas म्हणजे एकदम खोलवर समुद्र बरं का, जिथे कोणत्याच मनुष्याचा वास्तव्य थोडक्यात आपल्याला दिसत नाही. तर हाय सीज हा जो शब्द आहे हा शब्द कुठे व्याख्यित केलेला आहे किंवा कुठे डिफाईन केलेला आहे? तर हाय सीज हा जो शब्द आहे हा आपल्याला संयुक्त राष्ट्राच्या समुद्र करारानुसारच व्याख्यित केलेला दिसतो. म्हणजे हाय सीज हा जो शब्द आहे ना हा United Nation Convention on the Laws of Sea UNCLOS जो 1982 साली आलेला करार आहे याच्या अंतर्गतच व्याख्यित केलेला आहे. कदाचित हा प्रश्न असा येऊ शकतो MCQच्या संदर्भामध्ये किंवा ही कन्सेप्ट तुम्हाला माहीत पाहिजे की हाय सीज कशाच्या अंतर्गत आपल्याला डिफाईन करता येतात. ठीक आहे, अशी सागरी क्षेत्र जी कोणत्याही देशाच्या अंतर्गत पाण्यात, प्रादेशिक समुद्रात किंवा आर्थिक विशेष क्षेत्रात येत नाही. म्हणजे असा एक म्हणू आपण मिड ओशन किंवा आपण म्हणू एक खोलीवर असणारा समुद्र, खोलीवर नाही म्हणता येणार, समुद्र किनाऱ्यापासून दूरवर असणारा जो समुद्र आहे त्याला आपण हाय सीज असं म्हणणार आहोत. ठीक आहे, या हाय सीज मध्ये आपण एखाद्या देशाला, आता मी तुम्हाला दाखवेल की कशा पद्धतीने समुद्राच्या किनारीपासून विभागणी केलेली आहे, पण लक्षात घ्या या हाय सीज मध्ये शक्यतो कोणत्याही देशाचा जो आपण म्हणू आर्थिक हक्क फक्त तिथे दिला जातो, पण तिथे कोणत्याही पद्धतीने कायदेशीर हक्क तिथे दिला जात नाही. ठीक आहे, त्याच्यानंतर <clears throat> global कॉमन्समध्ये हाय सीजचा एक म्हणू आपण हे येतो, समावेश येतो. ग्लोबल कॉमन्स ही कन्सेप्ट काय बघा, ग्लोबल कॉमन्स म्हणजे अशा गोष्टी ज्याच्यावर एका देशाचा हक्क नाही पण सर्व देशांचा हक्क आहे. त्यामधला पहिला कोणता आला तुमचा हाय सीज आला. त्याच्यानंतर दुसरा कोणता आला बर्फ आच्छादित क्षेत्र, बर्फ आच्छादित क्षेत्र किंवा त्याला आपण काय म्हणणार आहेत इंग्लिशमधनं क्रायोस्फिअर. क्रायोस्फिअर म्हणजे अंटार्क्टिका, आर्कटिक असे क्षेत्र जे एका देशाच्या मालकीचे नाही पण सर्वांची काय आहे तिथे जबाबदारी किंवा सर्वांचं तिथे आपण म्हणू हक्क असेल. आणि नंतर एक आहे हवामान, ठीक आहे, त्या सॉरी स्पेस असं त्याला असं म्हणता येईल आपल्याला, अवकाश, त्याच्यावर सुद्धा सगळ्यांचा आपल्याला हक्क दिसून येतो. तर अशा पद्धतीने यांची सगळ्यांची जबाबदारी आहे की यांची काळजी करावी, याच्यावर जेवढा उपयोग त्यांना करून घेता येईल त्यांनी करून घ्यावा आणि मग सर्वसाधारणपणे <clears throat> हाय सीजचा सुद्धा त्याच्यामध्ये आपल्याला समावेश दिसून येतो. ठीक आहे, आता आपला जो हा UN clause आहे मित्रांनो, हा UN clause जो आहे तो एखाद्या देशापासून एखाद्या समुद्राची विभागणी कसा करतो ते थोडक्यात आपण पाहून घेऊया. ठीक आहे, आता बघा, सर्वात महत्वाची ही फिगर तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. ठीक आहे, आता फॉर एक्झाम्पल इथे जर तुम्ही पाहिला तर मी देशाची, आता आपला भारत देश थोडक्यात असा दिसतो. आता ही जी किनारपट्टी ही अशी आपण म्हणू पुढे मागे पुढे मागे आहे. ठीक आहे, या पुढे मागे पुढे मागे किनारपट्टीला आपण काय म्हणतो आहे, इंडेंटेड कोस्टलाईन, किंवा त्याला मराठीतनं मी म्हणेल दंतूर किनारपट्टी म्हणतात. काय म्हणतात? दंतूर किनारपट्टी. ठीक आहे, या सगळ्यांचे जे असे पॉइंट्स आहेत हे एकत्रित घेतले जातात आणि एकत्रित करून एक अशी काल्पनिक रेषा काढली जाते. म्हणजे थोडक्यात जर तुम्हाला मोठा करून दाखवली तर अशी अशी जर सीमा असेल, ठीक आहे, पुढे मागे पुढे मागे आहे, त्याला आपण रिया कोस्ट किंवा दंतूर किनारपट्टी किंवा इंटेंडेड कोस्टलाईन असं म्हणतो. आपण काय करतो की या पॉइंट्सला जोडतो आणि या पॉइंट्सला जोडून साधारणपणे काल्पनिक रेषा आपण आखतो आणि काल्पनिक रेषामधला आखून या रेषेला आपण म्हणतो बेस लाईन. काय म्हणतो आपण? बेस लाईन असं म्हणतो. ठीक आहे, बेस लाईन हे आपल्याला पुढे अंतर मोजण्यासाठी कामी येतं. बेस लाईनच्या अंतर्गत हे जे पण पाणी असेल हे पाणी समुद्राचं पाणी असं धरलं जाईल, जणू काही हे त्या राज्याची किंवा ही त्या देशाची भूमी आहे. ठीक आहे, जस्ट लाईक लँड, म्हणजे भूमीवर जे पण कायदे लागतील हे सगळेच्या सगळे या पाण्यावर लागतील <clears throat> आणि या पाण्याला म्हटले जाईल इंटरनल वॉटर्स. काय म्हटले जाईल? इंटरनल वॉटर्स, म्हणजे देशाचं अंतर्गत पाणी असं त्याला मराठी अनुवाद करता येईल, पण इंटरनल वॉटर्स असं म्हटले जाईल. ठीक आहे, आता ही जी बेस लाईन आहे, ठीक आहे, इथे जर तुम्ही पाहिलं तर ही बेस लाईन आहे ना या चित्रामध्ये इथे दिसते. <clears throat> मी दुसरा कलर वापरतो, तर ही बेस लाईन किंवा कोस्ट दिसते. आता कोस्ट आणि बेस लाईनला जर भूगोलात तुम्ही शिकायला आले तर मी त्याला वेगवेगळं सांगू शकतो, पण इथे आपण समजून घेऊया की साधारणपणे समुद्र किनारा तो आहे. ठीक आहे, आता ही जी बेस लाईन आहे या बेस लाईन पासून साधारणपणे 12 नॉटिकल माईल, किती? 12 नॉटिकल माईल. ठीक आहे, इथून 12 नॉटिकल माईल मी जर अशी एक लाईन काढली तर याला म्हटले जाईल टेरिटोरियल वॉटर. ठीक आहे, प्रादेशिक समुद्र. काय म्हटले जाईल याला? प्रादेशिक समुद्र. म्हणजे इंटरनल वॉटर, प्रादेशिक समुद्र, इथे काय असेल? सार्वभौमत्व, म्हणजे त्याला आपण म्हणू सॉव्हरेनिटी याच्यामध्ये असेल आपल्याला 12 नॉटिकल माईल पर्यंत. जसं देशामध्ये कायदे अंमलात आणले जातील, जसं देशामध्ये एखादा आपण म्हणू <clears throat> नियम आणले जाईल किंवा दुसऱ्या देशाला तिथे कोणत्याही पद्धतीचं जर कार्य करायचं असेल तर त्या देशाची परवानगी घ्यावी लागेल. हे सगळंच्या सगळं इंटरनल वॉटर आणि टेरिटोरियल वॉटरमध्ये करावं लागतं. ठीक आहे, म्हणजे ही देशाची दिलेली मालकी हक्क कोणी दिलाय? UN क्लॉजने. जर इथे काही गडबड झाली, म्हणजे आपण म्हणू एखादा गुन्हा झाला, तर तिथे गुन्हेगारांना पकडून देशाच्या कोर्टामध्ये, म्हणजे आपल्याकडे हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल, जे पण आखलेलं असेल, त्या नियमानुसार त्या कोर्टामध्ये त्यांना ओढलं जाईल आणि तिथे शिक्षा ठोठवली जाईल किंवा तिथे त्या आपण म्हणू केस चालली किंवा आपण म्हणू जसं जणू काही देशातच ही घटना घडली आहे त्या पद्धतीने हे काम किंवा हे <clears throat> आपण म्हणू घेतलं जाईल. ठीक आहे. त्याच्यानंतर इथून साधारणपणे या बेसलाईन पासून मी जर पुढे गेलो किती 24 नॉटिकल माईल, किती 24 नॉटिकल माईल म्हणजे टेरिटोरियल वॉटर किंवा प्रादेशिक पाणी जिथे संपतं तिथून पुढे 12 नॉटिकल माईल आणि अशी एक जर लाईन मी काढली तर त्याला म्हटले जातं कॉन्टिग्युअस झोन. काय म्हटले जातं त्याला? कॉन्टिग्युअस झोन म्हटले जातं किंवा त्याला मराठीत तुम्हाला जर अनुवाद करायचं म्हटलं तर संलग्न क्षेत्र दिलं जातं. ठीक आहे. आता हा जो संलग्न क्षेत्र आहे हा आखलेला का आहे UN क्लॉजने की देश इथे संपूर्णतः आर्थिक आणि म्हणू आंतरिक सुरक्षितता, इंटरनल सिक्युरिटी या संदर्भामध्ये निर्णय घेऊ शकतो. ठीक आहे. थोडंसं इथे आपण म्हणू देशाचा हक्क थोडासा कमी होतो, पण टेरिटोरियल वॉटर्स पर्यंत आपण सॉरी टेरिटोरियल वॉटर्स आणि पुढे कॉन्टिग्युअस झोन पर्यंत आपण म्हणू साधारणपणे देशाचा भरपूर हक्क तिथे साधारणपणे आपल्याला दिसून येतो. आणि मग बेस लाईन पासून किती, बेस लाईन पासून 200 नॉटिकल माइल्स पर्यंत त्याला आपण म्हणणार आहोत आर्थिक विशेष क्षेत्र, एक्सक्लुझिव्ह, इथे मी लिहून दाखवतो तुम्हाला, एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन. आता हा जो एक्सक्लुझिव्ह म्हणजे काय आहे रे, पूर्णपणे विशेष, इकॉनॉमिकचा अर्थ काय होतो रे म्हणजे आर्थिक, आणि झोनचा अर्थ काय होतो रे क्षेत्र. ठीक आहे. तर 200 नॉटिकल माईल पर्यंत आर्थिक अधिकार असतो पण सार्वभौमत्व नसतं. ठीक आहे. सपोज इथे जर एखाद्या देशाला पास व्हायचं, एखाद्या देशाची आपण म्हणून जहाज जायचं असेल तर ते आरामात जाऊ शकतं, पण आर्थिक वापर देश करेल ज्याची किनारपट्टीपासून हा एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन आखलेला आहे, जो 200 नॉटिकल माईल पर्यंत आपल्याला दिसून येतो. ठीक आहे. आणि एकदा या एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोनची सीमा संपली की याच्या पुढे कोणताही देश समुद्रावर मालकी हक्क दाखवणार नाही. याला काय म्हणणार आहे, याला म्हणणार आहे आपण हाय सीज, याला म्हणणार आहे आपण हाय सीज. लक्षात घ्या, हे जे जेव्हा सीमा काढलेल्या आहेत, ह्या ज्या सीमा काढलेल्या आहेत तर फक्त समुद्रावरच नाही तर वर अवकाशापर्यंत हक्क दिलेले आहेत बरं का, म्हणजे स्पेसचे सुद्धा हक्क दिलेले आहेत कोणी UN क्लॉजच्या अंतर्गत आपल्याला सांगता येईल. म्हणजे जहाज उडवणे, हेलिकॉप्टर उडवणे हे सुद्धा तिथे आपल्याला थोडक्यात प्रत्येक देशाला हक्क असतील. पण एकदा 200ची लिमिट संपली, 200 किलोमीटर नाही 200 नॉटिकल माईलची लिमिट संपली की त्याच्या पुढे दिसून येते हाय सीज आणि हाय सीजमध्ये आपण म्हणू की कोणाचाही हक्क नाही, सगळ्यांचा <clears throat> तिथे हक्क आहे. आणि हा हाय सीज असा डिफाईन्ड आहे आणि म्हणून आपला जो करार आपण पाहिला High Seas Treaty, म्हणजे स्टार्टिंगला मी जे तुम्हाला दाखवलं ज्याला आपण म्हटलेलं आहे High Seas Treaty किंवा बायोडायव्हर्सिटी बियॉन्ड नॅशनल ज्युरिस्डिक्शन, आपल्याला म्हणता येईल की जैवविविधताच्या संदर्भामध्ये राष्ट्रीय सीमेच्या बाहेर असणारा हा जो करार आहे या हाय सीज ट्रिटीला आपण बघणार आहोत इथून. म्हणजे आता आपल्याला समजलेलं आहे की High Seas Treaty किंवा हाय सीज एरिया म्हणजे कोणता एरिया आलेला आहे आणि या हाय सीज एरियाच्या संदर्भामध्ये हा जो करार साईन करण्याचं नोड दिलेला आहे, नॉड म्हणजे एक होकार किंवा आपण म्हणू पॉझिटिव्हली आम्ही या कराराबद्दल जाणार आहोत असं जेव्हा सांगितलेलं आहे तेव्हा आपल्याला या कराराची माहिती असणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर लक्षात घ्या, <clears throat> बायोडायव्हर्सिटी बियॉन्ड नॅशनल ज्युरिस्डिक्शन BBNJ हा करार तुम्हाला माहीत पाहिजे. पूर्ण नाव जर त्याला पाहिलं तर राष्ट्रीय अधिकार क्षेत्राच्या पलीकडील समुद्र जैवविविधतेचे संवर्धन व शाश्वत वापरासाठीचा करार. ठीक आहे, आता मी सांगेल की इथे अनुवादित गोष्टी बघण्यापेक्षा तुम्ही ओरिजिनलच नाव बघून घ्या, कारण की MPSC ने सुद्धा आपली काय केलेली जबाबदारी झटकलेली आहे की जर इंग्लिशमध्ये काही गोष्टी करेक्ट असतील तर मराठीमध्ये जरी चूक झालं तरी आम्ही त्याला मान्य करणार नाही असं ते म्हटलेलं आहे. त्यामुळे आपल्याला थोडंसं इंग्लिश जर समजलं तर बरं राहील. ठीक आहे, हा जर या कराराचा आधार जर पाहिला तर UN clause आहे. UN क्लॉजमध्ये ऑलरेडी दोन करार आहे. 1994 साली खनिज संसाधनाबाबत सुद्धा हा करार सांगतो आणि 95 साली मासेमारी साठ्यांचा करार सुद्धा आहे, UN fish stock agreement. ठीक आहे, हे दोन फॅक्ट्स लक्षात ठेवणं गरजेचे आहे. आपण म्हणू की प्रिलियमसाठी हे दोन फॅक्ट्स जर आले तर आपल्याला हुकवायला नको. UN क्लॉजवर येऊ शकतो. 2023 पासून या कराराला सुरू केलेला आहे की तुम्ही स्वाक्षरी करू शकता. ठीक आहे, आणि 91 देशांनी स्वाक्षरी केलेली आहे. असा डेटा विचारतात की MPSC ला नाही, अंदाज आपल्याला बघण्यासाठी. ठीक आहे, भारतासाठी अंमलबजावणी किंवा कोण करणार आहे तर पृथ्वी विज्ञान मंत्रालय. तर हा करार आपण म्हणू Ministry of Earth and Science, Ministry of Earth and Science या मंत्रालयाच्या अंतर्गत आपल्याला या कराराची अंमलबजावणी करण्यात दिसेल किंवा ही नोडल मिनिस्ट्री असेल, ही मेन एजन्सी असेल, मेन संस्था असेल जी या करारा काय करेल, अंमलात आणेल, हे आपल्याला माहीत पाहिजे. ठीक आहे, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा जो करार आहे BBNJ, ठीक आहे, तर या करारामध्ये काय काय गोष्टी होऊ शकतील. आता बघा, या करारामध्ये हे जे स्लाइड्स आहेत हे मुख्य परीक्षेसाठी थोडेसे महत्त्वाचे आपल्याला ठरतील. ठीक आहे, सर्वात पहिले ह्याचं कार्यक्षेत्र काय असेल की राष्ट्रीय अधिकारी क्षेत्राच्या पलीकडील सागरी क्षेत्र जे आहे म्हणजे एरियाज बियॉन्ड नॅशनल ज्युरिस्डिक्शन जे आहे, ठीक आहे, एरियाज बियॉन्ड नॅशनल ज्युरिस्डिक्शनचा अर्थ काय होतो की 200 नॉटिकल माईलच्या पलीकडे, कारण हाय सीज तिथूनच सुरू होतो, किंवा आपण म्हणू एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोनच्या पलीकडे. त्याच्या पुढे मग जैवविविधता आहे ना, त्याच्या पुढे आपल्याला माहिती आहे की मासे आहेत, त्याच्या पुढे वनस्पती आहे, मग त्यांचं संरक्षण कसं करू शकतो, तर या BBNJ ने कराराने आपण करू शकतो. ठीक आहे. त्याच्यामध्ये लष्करी जहाजे व विमाने थोडेसे अपवाद दिलेले आहेत. त्याच्यामध्ये संस्थात्मक व्यवस्था सुद्धा सांगितलेली आहे की कॉन्फरन्सेस होतील, वैज्ञानिक व तांत्रिक संस्था जसं scientific and technical bodies setup होतील, त्याच्यानंतर क्लिअरिंग हाऊस यंत्रणा होतील जे विशिष्ट समित्या बनवतील काही जर गडबड झाली तर. म्हणजे एक आपण म्हणू संस्थात्मक सुद्धा काय केलेलं आहे तिथे रचना त्याला दिलेली आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आर्थिक व्यवस्थापन आहे. आता या पद्धतीने तुम्हाला जर मी एक सांगितलं, लक्षात घ्या, जेव्हा आपण संवर्धन करायची गोष्ट येते ना किंवा जेव्हा आपण संरक्षण करायची गोष्ट येते ना, तर संरक्षण करताना सर्वात लागतो महत्वाचा पैसा. ठीक आहे. आणि म्हणून तुम्ही जरी पाहिलं राष्ट्रीय अभयारण्य झालं किंवा वन्यजीव संरक्षित क्षेत्र झाले, इथे आपल्याला <clears throat> पर्यटन मर्यादित स्वरूपात पर्यटन सुद्धा दिले जातं. का? कारण पैसा उभा केला नाही तर डेफिनेटली तिथे पैसा येणार नाही आणि पैसा नाही आला तर संवर्धन कोणतंही होणार नाही, म्हणून आर्थिक सोय केलीच पाहिजे. हे मी तुम्हाला एक लॉजिक सांगतोय की लॉजिकने तुम्ही कसा विचार केला पाहिजे. ठीक आहे. तर स्वयंसेवी निधी, विशेष निधी आणि जागतिक सुविधा निधी, ग्लोबल फॅसिलिटी फंड असं काहीतरी नियोजन या आपण म्हणू या High Seas Treaty सुद्धा केलेलं आहे, हे आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. ठीक आहे. आता बघा या चार प्रमुख तत्वामध्ये, सबस्टँटिव्ह एलिमेंटमध्ये मला या कराराबद्दल काय सांगता येईल किंवा असे चार पिलर्स कोणते आहेत किंवा असे चार स्तंभ कोणते आहेत त्याच्यावर हा करार आपल्याला विचार करता येईल. सर्वात पहिले म्हणजे समुद्री अनुवंशिक संसाधनं आहेत ना, त्या समुदायांचं किंवा पारंपरिक दृष्टिकोनातून त्यांचं संरक्षण करणे, त्याला आपण मरीन जेनेटिक रिसोर्स असं म्हणतो. MGR चा काय इथे मरीन, जीचा अर्थ होतो जेनेटिक आणि आरचा अर्थ होतो रिसोर्सेस. ठीक आहे. मरीन जेनेटिक रिसोर्स जे आहे, स्थानिक व आदिवासी समुदायांच्या पारंपरिक ज्ञानाचं संरक्षण तिथे केलं जाईल. कोणत्याही देशमधील MGR वर सार्वभौमत्व सांगू शकत नाही, आलं लक्षात, कारण की एक लिमिट आहे, तिथे आपल्याला देशाला थांबावं लागेल आणि मग सगळ्यांना ॲग्री करावं लागेल. तो हाय सीज एरिया इथे हे करायचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर क्षेत्र आधारित व्यवस्थापन साधने, जसं समुद्री संरक्षित क्षेत्र, Marine Protected Areas, जसं अंडमान निकोबारकडे आपल्याकडे आहे किंवा कॅम्प बेल बे आपल्याकडे दिसून येतं, तर हे सगळंच्या सगळं आपल्याला Marine Protected Areas सारखे एरियाज आपल्याला करता आले पाहिजे. उदाहरणार्थ जगामध्ये असे Marine Protected Areas कोणते, रॉस समुद्र किंवा अंटार्क्टिका असं आपल्याला म्हणता येईल. ठीक आहे. त्याच्यानंतर या <clears throat> करारामुळे पर्यावरण परिणाम मूल्यांकन सुद्धा मला करता येईल, म्हणजे त्याला एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट असेसमेंट असं म्हणता येईल. ठीक आहे, हा काय आहे, हा महत्त्वाचा टूल आहे. आता जर तुम्ही इथे वर जर तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल तर हा मी काढलेला आहे आपल्या सिलेबसचा स्क्रीनशॉट आणि या सिलेबसच्या स्क्रीनशॉटमध्ये आपल्याला दिसत आहे GS3चा सिलेबस. आणि या GS3च्या सिलेबसमध्ये जर तुम्ही पाहिलं तर मराठीमध्ये एक शब्द लिहिलेला आहे पर्यावरण आघात निर्धारण. काय आहे? पर्यावरण आघात निर्धारण. त्याचंच नाव आहे एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट असेसमेंट किंवा त्याला मी पर्यावरण परिणाम मूल्यांकन असं सुद्धा म्हणू शकतो. ऑफिशियल नेम हे आहे आणि म्हणून सिलेबसला हा जोडू शकतो, कारण की हाय सीजमुळे हा जो एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट असेसमेंट टूल आहे हा इम्प्लिमेंट करता येईल आणि त्यामुळे हा परीक्षेसाठी जोडले जातो. आणि तिसरा म्हणजे क्षमता विकास व तंत्रज्ञान हस्तांतरण करता येईल मला कशाच्या संदर्भामध्ये, मरीन रिसोर्सेसच्या संदर्भामध्ये. म्हणजे जे समुद्री संसाधनं आहेत, समुद्री आपण म्हणू जे पण <clears throat> प्राणीसृष्टी आहे त्यांच्या संदर्भामध्ये जर मला काही प्रोटेक्शन करायचं असेल, संरक्षण करायचं असेल तर मला या कराराची मदत होईल. आणि हा करार जागतिक स्तरावर जर आपण म्हणू यशस्वी ठरला तर मला याचा खूप चांगल्या पद्धतीने उपयोग होईल. कारण समुद्र कोणाचा आहे मित्रांनो? समुद्र कोणाचा नाही, समुद्र सर्वांचा आहे, ग्लोबल कॉमन आहे तो, आलं लक्षात. आणि समुद्राच्या संदर्भामध्ये आपण जर पाहिलं तर खूप आपल्याला मोठे आव्हानं उभे आहेत, जसं ओशनिक ॲसिडिफिकेशन, त्याला मराठीमध्ये आपण समुद्री आम्लीकरण असं म्हणतो. हे सगळेच्या सगळे वाढत्या प्रदूषणामुळे, बदलत्या हवामानामुळे आपल्याला दिसून येतात. आणि जर आपल्या सिलेबसशी हा जर टॉपिक जोडायचा म्हटला तर GS3ला हा आपण जोडू शकतो. आणि तुम्हाला मी दाखवलेला आहे की MPSC प्रिलिम्समध्ये सुद्धा एक प्रश्न आहे त्या ओरिएंटेशनचे, म्हणून आपल्याला अशा पद्धतीचे करार असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, अशा स्वरूपामध्ये दर शनिवारी हे जे इम्पॉर्टंट Current Affairs आहे पूर्व आणि मुख्यसाठी आपण थोडे थोडे करून आपण तुम्हाला सांगणार आहोत. तुम्हाला कोणतीही अडचण असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली नंबर जो असेल त्याच्यावर तुम्ही कॉल करा आणि तुमच्या सगळ्या अडचणी दूर करून घ्या. तर नमस्कार.